साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हलकर्णी महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत दिनांक 13 ऑगस्ट रोजी दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
तर दिनांक 14 रोजी महाविद्यालयातील विद्यार्थिनींच्या मार्फत ध्वजारोहण सचिव विशाल पाटील व शीतल पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar आदी मान्यवर उपस्थित होते. महाविद्यालयातील NCCच्या कॅडेट्सकडून नेत्रदीपक अशा प्रकारचे परेड सादर करण्यात आली व त्यांनी सर्वांची मने जिंकली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते NCC कॅडेट्सना रँक देऊन सन्मान करण्यात आला. तसेच स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने महाविद्यालयात सांस्कृतिक विभागामार्फत देशभक्तीपर रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला व आपली कला सादर केली. या स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक पडते मंदिरा मर्याप्पा, द्वितीय क्रमांक पाटील अदिती उमेश, भोगण मानसी रघुनाथ तृतीय क्रमांक, तर उत्तेजनार्थ सुतार पूजा पांडुरंग. सर्वांचे अभिनंदन करण्यात आले. प्राध्यापक SN Kharujkar, प्राध्यापक शाहीन मुजावर यांनी सूत्रसंचालन केलं. या कार्यक्रम प्रसंगी प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.